नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चौतीस साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग बघणार आहोत, तेही अस्तरच्या ब्लाऊजचं. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील घंटीचं बटनही दाबायला विसरू नका. त्याच्यामुळे मी अपलोड केलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. तर इथं बघा, सर्वात पहिल्यांदा अस्तरचं कटिंग करायचं आहे. तर मी अस्तर इथं मोजून घेतला तर थोडासा अस्तर कमीच आहे, म्हणजे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सेंटीमीटर आहे, ऐंशी सेंटीमीटरचा नाही आहे. पण या एवढ्या अस्तरमध्ये सुद्धा ब्लाऊज सहज कटिंग होतो, चौतीस साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज. तर इथं बघा, इथं मी हे मोजून का घेते, फोल्ड करून कापड घेतले आणि मोजून घेते, म्हणजे थोडंसं कापड कमी जादा असेल तरी चालतं, पण आपल्याला छाती मापाचा चौथा प्लस दोन इंच घ्यायचं असतं. तर एवढी कपड्याची रुंदी असावी, एवढं कापड आपण फोल्ड केलेलं असावं. थोडंसं जास्त असलं तर आपण आपल्याला पाहिजे तेवढं कटिंग करून घेणारच असतो, पण कमी पडू नये याच्यासाठी अगोदर मी ते मोजून घेतलं. तर इकडं काय होतंय, कापड कमी जादा आहे म्हणून एक सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. तर इथं बघा, पूर्ण उंची प्लस एक इंच मार्किंग करून घेतलं. या साईडला सुद्धा चौदा इंचावरती इथं मार्किंग करून घेतलं आणि एक सरळ लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे आपल्याला पुढची मापे टाकायला सोपं जातं. अगदी सोपं चार भागामध्ये कटिंग होतं बघा. तर इथं शोल्डर जो आहे तो चौतीस साईजसाठी इथं मी साडेपाच घेतलेला आहे, म्हणजे जेवढा पण तुमचा शोल्डर आहे त्याचं निम्मं घ्यायचं. तर इथं खालच्या साईडला सुद्धा साडेपाच इंचावरती मी मार्किंग केलं, म्हणजे ही जी आपण मुंड्याची लाईन ड्रॉ करतो ती सरळ येते. तर इथं मुंडा सहा घेतलेला आहे चौतीस साईजसाठी. तर या साईडला सुद्धा मी सहा इंचावरती मार्किंग करते, म्हणजे छाती मापाचं जे आपण माप टाकणार आहोत ते सरळ लाईनमध्ये ड्रॉ होईल. तर छाती मापाचा चौथा इथं साडेआठ आहे, म्हणजे चौतीस साईज आहे पूर्ण. तर साडेआठ प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी इथं मी घेतलेलं आहे. टोटल झालं साडेदहा. तर साडेदहा इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतली. कमरेचा चौथा आहे सात, सात प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. टोटल दहा इंचापर्यंत आपलं मार्किंग झालं. कंबर आपली तयार अठ्ठावीस आहे म्हणून चौथा इथं घेतलेला आहे आणि हे दोन पॉईंट एकमेकांना इथं आपण जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि आता नंतर काय करायचं, तर इथं कॉर्नरपासून दीड इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे पाठीमागच्या मुंड्यासाठी. आपण पहिल्यांदा पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे आणि तोही अस्तरचा, आणि नंतर पुढचा भाग कटिंग करायचा आहे. आणि इथं गोलाकार देऊन घेतला पाठीमागच्या भागासाठी दीड इंचावरती.
तर इथं गळा रुंदी सव्वा दोन घेतलेली आहे आणि गळा उंची जी आहे ना, तयार गळा साडेआठ आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल नऊ इंचावरती मार्किंग केलं. खालच्या साईडला गळा रुंदी अडीच घेतलेली आहे, अडीच ते पावणे तीन तुम्ही घेऊ शकता, म्हणजे जास्त तुम्हाला गळा पसरून पाहिजे असेल तर. तर आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला कोणत्याही आकाराचा तुम्ही गळा इथं ड्रॉ करू शकता. तर सिंपल इथं मी गोलाकारच करणार आहे, कारण डेली यूजसाठीचा हा ब्लाऊज आहे. तर तुम्हाला चौकोनी, गोल, पानगळा कुठल्याही आकाराचा गळा इथं तुम्ही ड्रॉ करू शकता. तर इथं सिंपल गोलाकार मी ड्रॉ केलेला आहे. तर खूप सारे stitching related video मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की बघा कटिंग स्टिचिंगचे सुद्धा. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर इथं आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग तयार झालेलं आहे, गळ्याचा आकारसुद्धा कटिंग करून घेतला आणि आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करणार आहोत. तर आहे हे फोल्ड केलेलं कापड जे आहे ना ते थोडंसं वाढवून घ्यायचं आहे पुढच्या भागासाठी, रुंदीमध्ये पण आणि उंचीमध्ये पण ते आपल्याला एक्स्ट्रा लागणार आहे पुढच्या भागासाठी. तर उंची एकदा मी चेक करते, म्हणजे आपली बसते की नाही ते. पुढच्या भागामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, म्हणजे पूर्ण उंची प्लस दीड इंच. पाठीमागच्या भागासाठी पूर्ण उंची प्लस एकच इंच आपण ॲड केलं, पण पुढच्या भागासाठी पूर्ण उंची प्लस दीड इंच ॲड करायचं असतं. तर इथं मग तेरा उंची आहे म्हणून आपल्याला साडे चौदा घ्यावं लागणार आहे. इकडं अगोदर सगळ्यात इथं अर्ध्या अर्ध्या इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि ही लाईन ड्रॉ करून घेते. तर ही अर्धा इंच आपण का घेतलं, तर हुकपट्टी, लुकपट्टीसाठी किंवा काच बटन पट्टीसाठी हे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि त्याच्या पुढे आपण पाठीमागचा जो भाग कटिंग करून घेतलेला होता तो बरोबर त्याच्या पुढे इथं ठेवायचा आहे अर्धा इंच सोडून. आणि आहे असं याचं मार्किंग करून घ्यायचं आहे, कुठे कमी जादा काही करायचं नाही. गळा रुंदी ही पाठीमागची आणि पुढची सेमच असते, म्हणून इथं गळा रुंदीचं सुद्धा मार्किंग केलं आणि बाकीचं सगळं आहे असं मार्किंग करायचं. आणि नंतर तुम्हाला काय चेंज करायचं ते सांगते. तर इथं बघा कॉर्नरपासून इथं एक मी मार्किंग करून घेतलं, तर ते पुढच्या मुंड्यासाठी आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर बघा खाली अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि पुढच्या मुंड्याचा आकार काढून घ्यायचा. तर इथं पुढचा गळा आहे तयार सहा आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी साडेसहा इंचावरती मी मार्किंग केलं. खालच्या साईडला तुम्ही अडीच ते पावणे तीन पुढच्या गळ्यासाठी घेऊ शकता, काही हरकत नाही. जास्त छान असा गळा गोलाकार होतो त्यामुळे पसरून. आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथं गोलाकार मी इथं देऊन घेते. साधारणतः कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती आपला गोलाकार आला पाहिजे.
तर इथं बघा खालच्या साईडला मी अर्धा इंच वाढवलेला आहे, म्हणजे बघा आपण टोटल पूर्ण उंचीमध्ये इथं आपण आता दीड इंच वाढवलं, म्हणजे अगोदरचं एक इंच आणि आता अर्धा इंच. पाठीमागच्या भागामध्ये आपण एक इंच वाढवलेलं आणि आता इथं हे अर्धा इंच, म्हणजे टोटल पुढच्या भागामध्ये आपण दीड इंच वाढवलेलं आहे. तर ही सुद्धा लाईन आपण ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर साडेआठ म्हणजे चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी टक्स पॉईंटचं जे माप आहे ते साडेदहा इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. सर्व मापे जे आहेत ते आपण दहा इंच म्हणजे सॉरी अर्धा इंच जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ना ते सोडूनच घ्यायचे आहे. तर इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग केलं अर्धा इंच सोडून आणि ते खालच्या साईडला इथं जोडून घेतलं आणि त्या लाईनपासून पुढे दीड इंचावरती एक मार्किंग केलं आणि त्या दीड इंचापासून वरती दोन इंचापर्यंत एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. नाही समजलं तर पुन्हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा अर्ध्या इंचापर्यंत अशी तिरकी लाईन ड्रॉ करून घेते. बघा कुठून कुठे मी लाईन ड्रॉ केलेली आहे आणि या साईडला सुद्धा अर्ध्या इंचा आपण एक्स्ट्रा घेतलेला ना ते वरती असं तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यामुळे ब्लाऊज आपला छान फिटिंगला बसतो. तर ह्या अर्ध्या अर्ध्या इंचावरती तिरक्या लाईन ड्रॉ करून घ्या. तर इथून हा असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्स कटोरीचा आणि इथून हा असा जोडून घ्यायचा आहे. प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला नक्की येईल बघा ह्या आकाराचं. तर मी जे लाईन ड्रॉ करते तो भाग आपला कटिंग होऊन जाणार आहे. बघा तो भाग आपला कटिंग होऊन जाणार आहे, तो आपल्याला घ्यायचा नाही. तर बघा तिरक्या लाईन ड्रॉ केलेल्या आहेत, तिथून पुढे कुठून मी बोट ठेवलेलं आहे तिथेपर्यंत कटिंग करायचं आणि इथून इथंपर्यंत. तर व्हिडिओ म्हणजे काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी काय काय कटिंग कसं केलेलं आहे. अगदी सावकाश तुम्हाला इथं मी दाखवलेलं सुद्धा आहे. तर इथं बघा आपण इथं दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं ना, म्हणजे आता ते कटिंग होऊन जाणार आहे म्हणून ते या साईडला वाढवायचं असतं. तर इथं मी दीड इंच वाढवलेलं आहे, म्हणजे लाईन ड्रॉ केलेले आहेत बघा तिथं दीड इंच आपले एक्स्ट्रा होतं ना ते कटिंग होऊन जाणार आहे. तर ते या साईडला वाढवायचं आणि तिरकी लाईन ड्रॉ करायची. वरती मुंड्याच्या तिथं काहीही वाढवायचं नाही, फक्त खाली आपण कमरेच्या साईडला वाढवलेला आहे दीड इंच आणि ते लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि आता इथं आपण कटिंग करणार आहोत. तर पुढच्या मुंड्याचा आकार इथं आपण कटिंग करायचा आहे. तर सावकाश तुम्हाला सांगितलेलं आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं गळ्याचा आकारसुद्धा आता कटिंग करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या सर्व मापे जे आहेत ते अर्धा इंच आपण एक्स्ट्रा जे घेतलेलं लाईन बघा ड्रॉ केलेली ते सोडून घ्यायचे आहेत. आणि हे या पद्धतीनं प्रिन्स कटोरी आपली कटिंग झालेली आहे. आणि इथं बघा हा भागसुद्धा आपण कटिंग करून बाजूला काढायचा आहे. तर पुढच्या भागाचं सुद्धा कटिंग झालं आणि पाठीमागच्या भागाचं पण कटिंग झालेलं आहे. आता बाहीचं कटिंग तेवढं करून घेऊया, म्हणजे आपलं अस्तरचं कटिंग जे आहे ना ते तयार होईल. तर बाहीच्या कटिंगसाठी बाहीची तुमची जेवढी पण उंची आहे त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं अस्तरच्या बाहीसाठी. बिना अस्तरच्या बाहीसाठी आपण दीड इंच ॲड करतो. तर फोल्ड करून घेतलं बघा कापड आणि उभं एकदा आता इथं मी फोल्ड करणार आहे. तर उंची बसते का नाही ते चेक केलं मी. तर आणखी एकदा फोल्ड केलं तर तयार बाही या ब्लाऊजची साडेचार आहे म्हणून प्लस एक इंच साडेपाच इंचावरती मार्किंग केलं. डाऊन सव्वा दोन इंचावरती मार्किंग केलं. बाहीची रुंदी साडेआठ घेतली म्हणजे आपल्या छाती मापाचा चौथा साडेआठ आहे म्हणून. आणि आत एक इंचापर्यंत छोटीशी लाईन ड्रॉ करून घेतली आणि तिथून ही तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची बघा इथं या पद्धतीनं. आणि नंतर काय करायचं, तुमची जेवढी पण बाहीची रुंदी आहे त्याचं निम्मं करायचं. तर इथं साडेपाच बाही रुंदी आहे निम्मी प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल साडेसात इंचावरती मार्किंग केलं आणि ही लाईन इथं तिरकी ड्रॉ करून घेतली. तर इथून इथंपर्यंत याचे समान तीन भाग करायचे बघा. आणि पहिला भाग जो आहे त्याच्यावरती अर्ध्या इंचावरती मार्किंग केलं आणि दुसऱ्या भागाच्या खाली पाव इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि बाहीचा पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं देऊन घेतला आणि त्याच्यानंतर पुढच्या मुंड्याचा सुद्धा आकार आपण इथं देऊन घेतलेला आहे. आणि हे आता कटिंग करूया. तर मध्ये कट देऊन घेतला म्हणजे बाही जोडताना हा मधला कट खूप उपयोगी पडतो. तर मध्ये कट देऊन दोन्ही बाही आपण इथं सेपरेट करून घेतल्या. तर चार भागामध्ये आपलं प्रिन्स प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण मेन ब्लाऊज पीसचं सुद्धा कटिंग करून घेऊया. तर बघा इथं चार भागामध्ये कटिंग झालेलं आहे आणि मेन ब्लाऊज पीस आता फोल्ड करून इथं मी ठेवणार आहे आणि त्याच्यावरती जिथे ॲडजस्ट होईल तिथे हे चार भाग ठेवून घ्यायचे, जिथे तुम म्हणजे ॲडजस्ट होतं आहे तिथं. आणि लक्षात घ्यायचं की पाठीमागचा जो भाग आहे तो फोल्ड बाजूलाच गळ्याचा त्याचा भाग आला पाहिजे. तर या पद्धतीने हे ठेवून मी इथं आता हे कटिंग करून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटनही दाबून ठेवा. आणि असंच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन स्टिचिंग रिलेटेडचे. आणि खूप सारे सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले सुद्धा आहेत, तर ते सुद्धा बघा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.